अप्रतिम असा क्षण आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, मुरलीधर दादा गोरे, गाव मावडी, अं, यांच्या विहिरीमध्ये एक बिबट प- पाण्याच्या शोधासाठी आलेला असेल आणि पडलेला असेल. Forester Shri Zirwal Zirwal madam, forester Shri Mahale साहेब आणि आमचे टेकनर दादा, ते पण खूप रिस्क घेऊन असे खाली उतरलेले आहेत. बघूया आपण थरारक क्षण. बघा, आपण ही जी कपारी बघताय, या कपारीमध्ये बिबट्या जाऊन बसलेला आहे. टेकनर साहेब अ, त्याला हलक्या स्वरूपात काढण्याचा प्रयत्न करताय. बघूया प्रयत्न किती यशस्वी होतो. बघा, ही जी कपारी आहे, खूप छोटा अंतर आहे. या कपारीच्या पटीमध्ये बिबट्या बसलेला आहे. बघा, खूप प्रयत्नानंतर पाण्याच्या बाहेर निघालेला आहे. हे बघा.
नाही, आता येईल, आता येईल. आता खाली गेला ना तो कपडे प्रश्न होता, निघत नव्हता, आता येईल तो.
अण्णा टेकनर बघा, खूप मेहनत मेहनतीने आतमध्ये गेलेले आहे. हे बघा.
ही ओढा, ही, हा, अच्छा. Okay, okay.
बघा, खूप प्रयत्नानंतर फायनली बिबट्या जो आहे पिंजऱ्यामध्ये आलेला आहे. खूप मेहनतीनंतर.
महाले दादांची खूप मेहनत लागली, टेकनर दादांनी खूप सहकार्य केलं. हळूहळू घ्या, काही घाई नाही, हळूहळू घ्या, सगळे कटीवर घ्या.
नाही ना, अरे ती जो तुम्ही नाही हो बघायची भूमिका घेण्यापेक्षा वडू लागा ना ते. अहो काय मोबाईल मध्ये पाहू राहिले हो दादा, अरे वडू लागा ना. द्या उघडा करून. दरवाजा पा, दरवाजा.
बघा, फायनली आपण योग्य अशी काळजी घेऊन हा बिबट्याचं पिल्लू आहे सुरक्षित बाहेर काढलेला आहे, विहिरीमध्ये पडलेला असताना.
ही चावी कोणाची पडली आहे गाडीची? हिला?
असेल गौशील तिला गौशील थांबा वर अटकून राहा.
मग ती का अशी पडली आहे?
हे बघा, अप्रतिम असं क्षण आहे. संपूर्ण फॉरेस्ट टीम एका विहिरीमध्ये पडलेला बिबट्या काढण्यासाठी आलेली होती. बघा, टेकनर दादाचे धन्यवाद, महाले साहेब, गवळी मॅडम, झिरवाळ मॅडम. बघा, सर्वांच्या मेहनतीनंतर बिबट्याला आपण योग्य अशी काळजी घेऊन जेरबंद केलेला आहे. काही वेळातच आपण ते साहेब बघा त्यांना उपचार करून निसर्गामध्ये रिलीज करतील.
काम संपेल.
रद्दार माणसं लागते.